सर, आपण प्रतिबंधित गुटख्याची आपण कारवाई केली, काय सांगता?
प्रतिबंधित अन्नपदार्थांचे वर कारवाई करण्याबाबतचे आदेश माननीय सह आयुक्त nashik विभाग यांनी दिलेले होते. त्याच्या अनुषंगाने परिमंडळ 4 मधील अन्न सुरक्षा अधिकारी श्री योगेश देशमुख हे आपलं nashik जिल्ह्याचा जो सीमावर्ती भाग आहे, जिथून पेठ वगैरे तो जी साईड आहे त्या तिकडून आवक असल्याची बातमी त्यांच्याकडे गोपनीयरित्या होती. त्या अनुषंगाने त्यांनी ती पाळत ठेवलेली होती व पेठ पोलीस स्टेशन व आमच्या अन्न सुरक्षा अधिकारी श्री योगेश देशमुख यांनी संयुक्तिकरित्या एक कारवाई काल म्हणजे दिनांक 1/1/2025 रोजी सकाळी ही पेठ येथे करण्यात आलेली आहे. कोळंबी घाटामध्ये एक वाहन संशयास्पदरित्या काही माल घेऊन येण्याची खबर त्यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने श्री देशमुख व पोलीस विभाग यांनी ते वाहन अडवले असता त्यामध्ये काही संशयित साठा त्यांना आढळला. देशमुख यांनी त्याची पाहणी केली असता तो सुगंधित तंबाखूचा साठा असल्याचे निष्पन्न झाले व तो सुगंधित तंबाखू साठा हा maharashtra राज्यात प्रतिबंधित असल्याने श्री देशमुख यांनी त्या साठ्यातले 2 नमुने घेतले व 4,84,750 किमतीचा साठा जो आहे तो त्यांनी पुढील विक्रीस जाऊ नये म्हणून ताब्यात घेतला. त्यानंतर सदर प्रकरणी श्री देशमुख यांनी पेठ पोलीस स्टेशनमध्ये कायद्याच्या कलम 123, 270 ते 223, 123 व 274 व 75 अंतर्गत हा FIR दाखल केलेला आहे व त्यांनी सदरचे वाहन आणि साठा दोन्ही ताब्यात घेतलेला आहे. वाहन जप्त करून पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आलेले आहे व साठा देखील पुराव्यासाठी पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आलेला आहे.
सर, याची एकूण किंमत किती आहे?
याची एकूण किंमत जी आहे 15,84,750 रुपये इतकी आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन पेठ व योगेश देशमुख हे करत आहेत.